अनिल शेटच्या गावचा चार नाव कुठली ती पुकार तू चार कुठली ती पुकार आणि बंद कर.
जे नाव आहे त्यांना जोड झाला तरच नाव घेऊ आम्ही. बघा आमच्याकडे बिंदोला नाव आहे स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगरुल साईड उजवी दोन मधल्या चौदा हजार रक्कम स्वतःची बैला पाहिजेत. आणि एकविराय प्रसन्न भगवान शेठ संचन नेरळ साईड उजवी दोन मधल्या पंधरा हजार रक्कम स्वतःची बैला पाहिजेत.
हा, गाडी आली हो पाहिजे, विजय शहर चालू आहे. हा, आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईडच्या. धन्यवाद.
पप्पू शेठ पाटील जरा स्टेज जाऊया. पप्पू शेठ पाटील.
अहो वांजलेवाले वांजलेवाले निघालेले आहेत. कमिटी मेंबर जर आपण असाल तर जरा स्टेज जवळ प्लीज. खिडकालीची कमिटी बघा इकडे आली, तुम्हाला त्यांच्याशी भेटायचंय. आणि हा संदीप शेटकेरे चिंचपाडा वही एकवीराय प्रसन्न.